तर आज रक्षाबंधनानिमित्त मुख्यमंत्र्यांचे आभार मानण्यासाठी गावागावातनं महिला वर्षा बंगल्यावरती दाखल होत आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळाल्यानंतर आपल्या भावाचे आभार मानावेत यासाठी या महिला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झालेल्या आहेत. यावेळेला योजनेअंतर्गत मिळालेल्या पैशांबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केलंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांनी.
प्रेम आणि विश्वासाचं अटूट बंधन म्हणजे रक्षाबंधन आणि आज रक्षाबंधन आहे आणि या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो सरकारी आवास आहे त्या ठिकाणी वर्षा बंगल्यामध्ये आपण चित्र बघू शकता की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज एक कार्यक्रम इथे करण्यात आलेला आहे आयोजित. त्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून ज्या महिला भगिनी आहेत ते इथे पोहोचलेल्या आहेत आणि मुख्यतः आपण बघू शकता की वेगवेगळ्या पोशाखात इथे या भगिनी पोहोचलेल्या आहेत. त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया. कुठनं आलात, कहाँ से आए आप?
सर, मैं चंद्रपुर से.
अच्छा, आप ये एकदम बिल्कुल पारंपरिक पोशाक में आए, क्या आज मुख्यमंत्री से मिलने वाले?
हाँ सर, ये पोशाक बंजारा का है और मैं बंजारे की बेटी हूँ, तो मुख्यमंत्री साहब यानी हमारे लाड़के भाई उनसे मिलने के लिए आए हैं.
हाँ? हाँ. अच्छा, ये बताइए कि मुख्यमंत्री या सरकार ने मुख्यमंत्री लाडकी बहन योजना जो शुरू की है, क्या आप लोगों ने रजिस्ट्रेशन कराया है?
हाँ सर, हमने करा है रजिस्ट्रेशन और कोई हमारे बहन के खाते में सर ने डाले सो, यानी हमारे लाड़के भाई ने डाले सो 3000 रुपये गिर गए.
आपको मिले?
हाँ, मुझे तो नहीं मिले. और हाँ, मैंने भी भरा था पर नहीं मिले मुझे.
आपने भरा था क्या लेकिन? अच्छा,
मिलेंगे आज नहीं तो कल मिलेंगे.
लेकिन क्या लगता है ये जो सरकार ने योजना लाई है इसका महिलाओं को फायदा हो रहा है, चुनाव में भी फायदा मिलेगा क्या?
हाँ सर, इसका तो चुनाव में भी फायदा मिलना ही चाहिए, क्योंकि भैया ने आज तक हमारे लिए बहुत से योजनाएं लाए हैं.
हाँ?
बहनों के लिए जो जो योजनाएं लाए, एक से बढ़कर एक योजनाएं थी और वो योजनाएं सफल भी होते नजर आ रही है. अभी हालांकि में जो लाड़की बहन योजना है वो तो बहुत अच्छी, यानी उसका रीज़न तो बहुत अच्छा है सर.
ताई, कुठनं आलात तुम्ही?
अमरावती जिल्हा.
बरं, काय साहेबा सीएम साहेबांना भेटण्यासाठी, राखी बांधण्यासाठी
हो, राखी बांधण्यासाठी आलेलो आहे.
काय अमरावतीमध्ये तुमच्या बाकी तुम्ही भरला होता का फॉर्म लाडकी?
हो हो, आले आले आहेत ना 3000 रुपये.
पैसे आले? काय करणार आहे त्याचं, काय प्लॅन आहे?
प्लॅन नाही ते.
ते व्यवसायामध्ये लावणार आहे.
हा,
जे 3000 रुपये भेटले त्यांचा एखादा व्यवसाय सुरू करणार आहे.
काय काय?
कोणता पण एकदम एक स्टेशनरी व्यवसाय किंवा बांगड्या व्यवसाय किंवा पापड उद्योग व्यवसाय, अशा पद्धतीने त्यांच्यामधून तो जो व्यवसाय सुरू होत असेल 3000मध्ये, त्या 3000चे 6000 कसे झाले पाहिजे हा उद्देश आम्ही केलेला आहे.
हा हा, पण हा,
आपल्या कुटुंबाला एक मदत म्हणून ते 3000 रुपये कामात पडलेले आहेत.
पण बरेच लोक म्हणतात खूप कमी दिलंय साहेबांनी, असं आहे का?
नाही, हे एवढे बा दिले, हे आपल्या भावाकडून मिळाले, हे आपली हे आनंदाची गोष्ट आहे ना.
हा,
सर्व महिलांचा जे 3000 रुपये मिळाले त्याचा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच खूप मोठी गोष्ट आहे महिलांकरिता.
निवडणुकीमध्ये काय सीएम साहेबांना मदत करणार आहे की नाही?
हो हो, मदत करणार आहे.
हा,
100%.
कुठून आलात ताई?
अमरावती.
अमरावती. काय आले का? भरला होता का फॉर्म?
हो, भरला ना फॉर्म, भरला फॉर्म.
हा बरं बरं बरं. काय नाव आहे, कुठून आलात तुम्ही?
आम्ही चंद्रपूर जिल्हा.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
लता नवनाथ राखडे.
अच्छा, मला सांगा की ही जी योजना आणलेली आहे महिलांना, तर आता सगळ्यांची प्रतिक्रिया आहे की खूप फायदा होणार आहे, तुम्हाला आलेत का पैसे?
आले आहेत सर.
काय करणार तर?
काय करणार, आमच्या भावाने आम्हाला पैसे दिले, खूप म्हणजे चांगलं वाटत आहे आणि चांगलं वाटत आहे. पण आणि अजून एक आम्ही म्हणजे अभियान 2011 पासून अभियान चालू झालं आहे. त्याच्यात पण आम्हाला म्हणजे जशा आशाताई आहेत आणि अंगणवाडी ताई आहेत, त्यांना म्हणजे शासनातर्फे मान्यता दिली आहे, तसंच आम्हाला पण द्यावे हीच आमची इच्छा आहे.
हा, असे अनेक लोक वेगवेगळ्या जिल्ह्यातून, चंद्रपूर, अमरावती जिल्ह्यातल्या भगिनी आहेत. तुम्हाला काही बोलायचं आहे? हा, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार सर, माझं नाव आहे सर रुपाली संजयराव पुण आणि मी अमरावती जिल्ह्यातून आलेली महिला आहे.
हा
तर माझं असं म्हणणं आहे की जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना जी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केली, या म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी त्यांचं ते पहिलं पाऊल आहे.
हा हा.
कारण त्या 3000मुळे महिलांना कसं जे ज्याच्या आर्थिक अडीअडचणी होते त्या घरात त्यांना एक रुपये मागायची अशी गरज पडणार नाही. त्या माध्यमातून ते त्यांच्यासाठी लागणाऱ्या म्हणजे ते समजा त्यांचे जे अडीअडचणी आहे, म्हणजे कसं पुरुष एक रुपया जर आला तर तो बाहेर खर्च करतो, पण महिला अशी आहे की एका एका रुपयाचं त्या म्हणजे मोल करून घरातल्या आपल्या लेकराबाळाच्या शिक्षणासाठी, आर्थिक आरोग्य शिक्षण याच्यासाठी ते कामी येऊ शकते. म्हणून एकनाथ साहेबांनी ते आमच्यावर खूप मोठे म्हणजे भावाच्या रूपात एक खूप मोठे उपकार केले आहे. तसेच आमच्या उमेदच्या ज्या महिला आहे सर, ते आम्ही एक मागणी घेऊन इथं आलेलं आहे की जसं आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचा जसा त्यांना जसा शासकीय दर्जा आहे, तर आमचं काही जास्त मोठी मागणी नाही आहे. तर आमची सगळ्या उमेदच्या महिलांची आणि कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे, आमचा ग्रामविकास हा स्वतंत्र विभाग असावा आणि आशा वर्कर, अंगणवाडी सेविकाप्रमाणे आम्हाला शासकीय सेवा सामावून घ्या, हा आमची सगळ्या महिलांची ही एक मागणी आहे सर.
हे ओवाळणीची मागणी आहे, ओवाळणीची मागणी आहे.
ओवाळणीची मागणी आहे सर, बाकी काही नाही सर.
आमची ओवाळणी आहे ना, ती मागणी आहे सर.
भावाला ओवाळणी मागणी
आणि सर
हा,
आहे फक्त का आमचा शासकीय सेवेत आम्हाला सामावून घ्यावं, उमेद अभियान कायमस्वरूपी ठेवावं, बस एवढी भावाकडनं आज मागणी आहे, दुसरं काही
आणि ते आम्ही त्यांच्या सोबत आहे सर, आम्ही
बरं, तुम्ही सगळे
नाही आहे.
त्यांच्यासोबत आहे.
पहिल्यांदा हे मुख्यमंत्र्यांचं जे सरकारी आवास आहे, पहिल्यांदा वर्षा बंगला बघितलं की याच्या आधी आलात?
नाही, पहिल्यांदा आलो सर आम्ही.
बरं वाटलं का इथे येऊन?
बरं वाटलं, पण आम्हाला ओवाळणी म्हणून आमचे शासनाचं जे आमचं समजा जे आम्हाला आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका जो हा दर्जा त्यांना आहे तो आम्हाला उमेद अभियानाच्या कॅडरला सर्वांना मिळावा, ही आमची ओवाळणीची मागणी आहे त्यांना.
पाण्या पावसाचा सर मोर्चा होता ना, त्या मोर्चामध्ये आमच्या महिला पाण्या पावसात आमच्या रुपालीताई ज्या नाकाडे आहेत, राज्य अध्यक्ष आहे, आणि या पाण्या पावसात जेव्हा आमच्या सगळ्या महिलेची हाल अपेक्षा तिथं होती तेव्हा आश्वासन दिले होतं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी, तर त्यांनी ते आज ओवाळणीच्या निमित्ताने पूर्ण करेल अशी आम्हाला सगळ्या महिलांना आशा आहे.
आपण बघू शकता. हा,
आणि आमची सगळ्या महिलांचं एकच आहे, जय उमेद, जय जय उमेद.
हीच आशा घेऊन आलो आहे सर आम्ही.
बरं, आपण इथे बघू शकता की वेगवेगळी मागण्या इथे महिलांच्या आहे, पण मुख्यतः जर बघितलं तर अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून या महिला अशा पद्धतीचे मोठे मोठे बॉक्सेस घेऊन, ज्यामध्ये राखी आहे, या सगळ्या घेऊन इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आज राखी बांधणार आहे.
बस ठीक आहे सर.
पण जी माहिती उपलब्ध झाली आहे की जवळजवळ 25 जिल्ह्यांमधनं या सगळ्या महिला इथे पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे एका जिल्ह्यामधनं एकच महिला भगिनी जाऊन मुख्यमंत्र्यांना राखी बांधणार आहे प्रातिनिधिक स्वरूपात. पण मुख्यतः जर आपण बघितलं तर पहिल्यांदा या सगळ्या महिला एखाद्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारी आवासमध्ये येण्याचा अनेक महिलांचा हे पहिल्यांदाच त्यांना ही संधी मिळाली आहे.
थोड्याच वेळात
त्यामुळे आनंद निश्चितपणे आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपल्या सर्व बहिणींचे, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं थोड्याच वेळा ठिकाणी आगमन होईल.
ही जी योजना सरकार राबवते आहे निश्चितपणे याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारला किती होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र सरकारचा उद्देश स्पष्ट आहे की जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा फायदा झाला पाहिजे.
आज संपूर्ण देशामध्ये
कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसोबत रौनक कुकडे, NDTV Marathi, Mumbai.
Rakshabandhan.